हॅलो, नमस्ते. लाडकी बहीण तेरावा हप्ता जुलैमध्ये मिळणार. महाराष्ट्र राज्यातील महिलांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी जुलै दोन हजार पंचवीसचा तेरावा हप्ता लाभार्थीच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. ही योजना महिलांसाठी स्वावलंब मिळत आहे आणि त्यांच्या कुटुंबासाठी मजबूत बनत आहे. सध्या आपल्या लाडक्या बहिणी तेराव्या हप्त्याची वाट बघत आहे, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेची पात्रता: दरमहा दीड हजार रुपये मिळणार. या योजनेचा लाभ वयातील एकवीस ते पासष्ट वयोदरम्यान महिलांना मूळ रहिवासी असल्यास मिळणार. साठी महिला गरीब असावी आणि त्यांच्याकडे चारचाकी वाहन नसावा. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य वाढवून मिळ देणे आणि त्यांच्या कुटुंबात सहभागी चांगला निर्णय घेण्यासाठी मदत करणे. भविष्यात या योजनेची रक्कम एकवीसशे रुपये करण्यात सरकारने व्यक्त केलेली आहे. आतापर्यंत एकूण सर्व महिलांना अठरा हजारपर्यंत हप्ता मिळालेला आहे. सरकारी सूत्रांनी दिल्यानुसार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या रोजी तेरावा हप्ता वाटप करण्यात येणार आहे. प्रक्रियेसाठी थेट डीबीटीचा वापर करण्यात येईल. मुख्यमंत्री अजित पवार यांनी तीन हजार सहाशे कोटी रक्कम जमा केलेली आहे. जर काही अडचण आली तर तेरावा हप्ता ऑगस्टपर्यंत महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असे सरकारने आश्वासन दिलेले आहे.